मनपा निवडणुकीमध्ये मराठीचा मुद्दा घेऊन उतरलेल्या ठाकरेंचे कार्यकर्ते आता आक्रमक झालेले आहेत आणि मनसैनिकांना गुरुवारी भिवंडीमधला बॉम्बे ढाब्याचा फलक फोडून टाकलेला आहे. बॉम्बे नाही मुंबईच म्हणत मनसैनिकांनी ढाब्याचा हा फलक तोडून टाकलाय. राज ठाकरेंच्या दौऱ्यादरम्यान त्यांना हा फलक दिसला आणि त्यानंतर त्यांनी हा फलक काढून टाकण्याचा आदेश दिलेला होता. सत्ता आली तर Mahayuti मुंबईचं बॉम्बे करेल असं उद्धव ठाकरेंनी टू the point या मुलाखतीमध्ये झी चोवीस तासच्या मुलाखतीमध्ये बोलताना म्हटलेलं होतं आणि त्यानंतर भिवंडीमध्ये बॉम्बे ढाब्याचा हा फलक हटवण्यात आला.
ठाकरेंच्या बॉम्बे विरोधाची भिवंडीत ठिणगी. बॉम्बे ढाब्याचे फलक मनसैनिकांनी फाडले. ठाकरेंना बॉम्बे खुपलं, मनसैनिकांनी उखडून टाकलं. मुंबईत Mahayuti ची सत्ता आली तर भाजप मुंबईचं पुन्हा बॉम्बे करतील असा आरोप उद्धव ठाकरेंनी केला. उद्धव ठाकरेंनी झी चोवीस तासच्या टू the point या मुलाखतीत बॉम्बेकरणाला कडाडून विरोध केला. त्यातच राज ठाकरेंनी कल्याण ते मुंबई प्रवासात भिवंडी जवळच्या खारेगाव जवळच्या ढाब्यावर बॉम्बे ढाब्याचा फलक पाहिला. राज ठाकरेंनी ही गोष्ट अविनाश जाधवांसह मनसैनिकांना सांगितली. मनसैनिकांनी तासाभरातच आपला मोर्चा बॉम्बे ढाब्यावर वळवला. मनसैनिकांनी बॉम्बे ढाब्याचे फलक फाडून टाकले.
तो बॉम्बे नाव खटकला आणि खटकल्यानंतर राजसाहेबांनी, आमचे नेते आहेत अविनाश जाधव साहेब, यांना जसा हा विषय सांगितला, त्यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे आम्ही कालच तिथे जाऊन संबंधित मालकाला तशी सूचना देखील केली आणि तसं आम्ही त्यांना निवेदन देखील दिलेलं आहे की तुम्ही हे बॉम्बे नाव बदलून इथे मुंबई ढाबा असं करण्यात येईल. त्यांनी पाहायला गेलं तर तिथे मुंबई नाव हे ऑलरेडी केलेलं आहे. केलेले असताना देखील बाकी ठिकाणी त्यांनी जे ठेवलेले आहे बॅलन्स करून, म्हणजे बाकीचं राहिलंय ते करायला आम्ही त्यांना सांगितलं.
बॉम्बे ढाब्याच्या मालकानं मनसैनिकांकडे एक आठवड्याची मुदत मागितली होती, पण मनसैनिकांनी बॉम्बे हे नाव चालणारच नाही अशी ठाम भूमिका घेतली.
मनसे वाले आए थे, वो जो अपना बॉम्बे ढाबा लिखा हुआ है, तो वो लोग दस बारह लोग आए थे, वो कार्यकर्ता थे मनसे का। उन्होंने बोला कि ये बॉम्बे नहीं चलेगा, इसको मुंबई करो। उसके बाद मेरे ऑनर भी आए, मालिक आए, बोले मुझे एक हफ्ते का टाइम दे दो। बोला नहीं, बिल्कुल टाइम नहीं मिलेगा, तुम लाइट चालू मत करो, अगर करोगे तो फिर हम मानेंगे नहीं। थोड़ा बाहर बैनर वगैरह भी था तो उसको फाड़ फूड़ किया और बोला तुरंत क्या करो, जो भी करना है वो अभी का अभी करो।
बॉम्बे ढाब्याच्या मालकानं नवे फलक लावण्याचं आश्वासन दिलंय. मनसैनिक बॉम्बे फलक बदलण्याच्या भूमिकेवर ठाम आणि आग्रही आहेत. पुढच्या काळात मुंबईतील बॉम्बे नाव असलेल्या फलकांच्या आस्थापनांमध्ये खळखट्याक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, मुंबई.
Zee twenty-four Taas.